Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा मायणी रस्त्यावर ट्रक आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झालाय. चिखलहोळ फाट्याच्या अलीकडे काही अंतरावर हा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात ट्रक आणि ट्रॅक्टरचा अक्षरशः चुराडा झालाय. दोन्ही वाहनांच्या समोरासमोर झालेल्या या भीषण धडकेत दोघे जण गंभीर जखमी झालेत. विटा मायणी रस्त्यावर चिखलहोळ फाट्याच्या अलीकडे काही अंतरावर ट्रक आणि ट्रॅक्टरच्या झालेल्या भीषण अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की राजापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील संग्राम प्रल्हाद फडतरे हा तरुण ट्रक घेऊन विट्याकडे येत होता, तर फलटण येथील ट्रॅक्टर चालक आपला ट्रॅक्टर घेऊन विट्याकडून मायणीच्या दिशेने निघाला होता. यावेळी चिखलहोळ फाट्याच्या अलीकडे या दोन्ही वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की ट्रॅक्टरचा अक्षरशः चुराडा झाला असून ट्रकच्या देखील समोरील भागाचे मोठे नुकसान झाले आहे. या भीषण अपघातानंतर ही दोन्ही वाहने मोडलेल्या अवस्थेत रस्त्याच्या मधोमध पडल्याने मायणी रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. या अपघातानंतर ग्रामस्थांच्या मदतीने जखमी ट्रक आणि ट्रॅक्टर चालकाला तातडीने विटा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. तर अपघाताची माहिती मिळताच विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला आहे. या अपघातातील ट्रक हा कातर खटाव येथील असल्याचे सांगण्यात येत आहे.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.